नमस्कार, मी माया, मायाज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खमंग खुसखुशीत असा बाजरीच्या पिठाचा पालक ढेबरा कसा करायचा ते बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक परात घेतलेली आहे. या परातीमध्ये आपल्याला एक वाटी बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. हे बाजरीचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 4 चमचे चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ घालत आहे आणि आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धनापूड, त्याचबरोबर आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचे, 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आणि यामध्ये आता आपल्याला आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरीचा ठेचा घालायचा आहे. इथे मी 2 चमचे ठेचा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि मीठ घातल्यानंतर इथे मी स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली पालक घेतलेली आहे. आता इथे तुम्ही तुमच्याजवळ मेथी असेल तर मेथीचा सुद्धा वापर करू शकता, पण मी फक्त पालकचा वापर करणार आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी मी इथे कोथिंबीर पण घेतलेली आहे आणि कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण एकजीव केल्यानंतर इथे मी 1 वाटी दही घेतलेलं आहे. त्यातलं थोडं थोडं दही घालून आता आपण याचा डो तयार करणार आहोत. इथे पाण्याचा वापर आपण अजिबात करणार नाही आहे, पूर्णपणे आपण दह्यामध्येच ही कणिक मळून घेणार आहोत. तर अगदी रेटून रेटून आता ही आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे, कारण पालकमध्ये पण पाणी असतं, त्यामुळे थोडं थोडं दही घालून आपण ह्याचा डो तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला डो छान असा तयार झालेला आहे आणि पालकला पाणी सुटतं, त्यामुळे आपण ह्याचे जे ढेबरे आहेत ते पटपट करून घ्यायचे आहेत. आता इथे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत, त्यातला एक गोळा आपण घ्यायचा आहे. खाली मी इथे पीठ लावलेलं आहे. आता आपण या गोळ्याला सुद्धा थोडंसं पीठ लावायचं आहे, जेणेकरून हा गोळा खाली चिकटणार नाही. आणि थोडं थोडं पीठ लावून आपण अशा पद्धतीने ज्याप्रमाणे आपण भाकरी करतो त्याच पद्धतीने ह्याला थापून घ्यायचं आहे. तर इथे आपण जो ढेबरा थापून घेतोय तो जरा थोडासा जाडसर ठेवायचा आहे. आता इथे माझा एक ढेबरा तयार झालेला आहे, त्याच्यावरून आता आपण पांढरे तीळ अशा पद्धतीने लावून घ्यायचे. आणि आता आपला एक ढेबरा तयार झालेला आहे. आता गॅसवरती मी ऑलरेडी तवा तापायला ठेवलेला आहे. आता अशा पद्धतीने तो ढेबरा हातात घ्यायचा आहे आणि तव्यावरती सोडायचा आहे. आता साईडने आपल्याला तेल सोडायचं आहे. तुम्हाला तूप हवं असेल तर तुम्ही तूपसुद्धा सोडू शकता.
तर छान असं चारी बाजूनी तेल सोडायचं आहे आणि खालची बाजू छान भाजल्यानंतर पलटायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खालची बाजू छान भाजल्यानंतर मी पलटून घेतलेला आहे आणि पुन्हा आपण आता साईडनी तेल सोडायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी खरपूस असं आपल्याला हा ढेबरा भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी मध्यम आचेवरती हे ढेबरे छान असे भाजून घेतलेले आहेत. तर आता तयार झालेला ढेबरा आपण काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने सर्व ढेबरे मी करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त गरमागरम असे आपले ढेबरे तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.